Janata Sahakari Bank Limited Pune, multistate scheduled bank. केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतभरात सहकार क्षेत्रातील एक विश्वासार्ह आणि लहान लोकांची मोठी नागरी सहकारी बँक म्हणजे जनता सहकारी बँक लिमिटेड पुणे. स्वातंत्र्योत्तर काळात अनेक संघ स्वयंसेवक आणि होतकरू तरुणांना घरगुती उद्योगधंदे, कुटीर उद्योग अथवा लहान सहान व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देण्याच्या उद्देशानं संघाचे ज्येष्ठ प्रचारक श्री मोरोपंत पिंगळे यांनी श्री दत्तोपंत जमदग्नी यांना सोबत घेऊन सहकारी बँक स्थापनेचा विचार केला. शनिपाराकडून मंडईकडे जाणाऱ्या रस्त्यावरील श्रीमंत दाजीसाहेब पटवर्धन यांच्या वाड्यातील एका भाड्याच्या खोलीत एक डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बँकेची प्रत्यक्षात सुरुवात झाली. एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे सत्तावन्न पर्यंत बँकेची केवळ एकच शाखा होती. दोन मार्च एकोणीसशे सत्तावन्न रोजी पुण्यातील शिवाजीनगर या शाखेची स्थापना झाली आणि सहकारी बँकेची अन्य शाखा उघडणारी पहिली नागरी बँक म्हणून बँकेचा लौकिक वाढला. हळूहळू बँकेच्या कार्याचा विस्तार होऊ लागला आणि बँकेने पुणे शहरातून सीमोल्लंघन करून पुणे जिल्ह्यात शाखा उघडण्यास सुरुवात केली. पाच जून एकोणीसशे बासष्ट रोजी भोरमध्ये, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी तळेगाव दाभाडे इथे, तेरा मे एकोणीसशे त्रेसष्ट रोजी घोडनदी इथं शाखा उघडण्यात आल्या. त्यानंतर ठराविक अंतरानं मराठवाडा आणि मुंबई या भागातही शाखा सुरू होऊ लागल्या. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सतरा फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट ते सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट या दहा दिवसात सात शाखा नव्याने उघडण्यात आल्या. डाळीची मोठी बाजारपेठ आणि एकूणच व्यापाराचं मोठं केंद्र असलेल्या लातूर शहरात सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी बँकेने प्रवेश केला. त्यावेळच्या सेवकांनी लातूर शहरात अक्षरशः घराघरात जाऊन लोकांची खाती उघडून घेतली. परिणामी अन्य बँकांच्या तुलनेत आपल्या बँकेनं संपूर्ण लातूर शहर आपलंसं करून घेतलं आणि आज मितीस लातूरकरांमध्ये जनता बँक त्यांच्या परिवाराचा घटक झाली आहे. शेतीमालावर आधारित मोठे प्रोसेसिंग युनिट उभे करून आर्थिक सुबत्ता आणण्याचा लातूर पॅटर्न प्रसिद्ध झाला असून आजही त्याचे कौतुक होत आहे.
बँकेच्या या प्रगतीच्या आलेखाबरोबरच बँकेच्या कालखंडातील काही महत्त्वाच्या आणि तितक्याच अभिमानास्पद गोष्टींचा उल्लेख करणं हे महत्त्वाचं आणि आवश्यक ठरतं. एकोणीसशे पंच्याहत्तर सालानंतर पुढील तीन वर्ष शाखा विस्तार झालेला नाही, परंतु हा योग आला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आणि ही संधी आली बँकांचा विलनीकरण प्रक्रियेमुळे. बँकांची विलनीकरण प्रक्रिया ही सर्वश्रुत होती, परंतु एका अर्बन बँकेचं दुसऱ्या सहकारी बँकेमध्ये विलनीकरण करणं हा प्रयत्न बहुधा पहिल्यांदा आणि नवीन होता.
रत्नागिरीमधील रत्नागिरी अर्बन बँक ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेली बँक जनता सहकारी बँकेमध्ये तेवीस मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी विलीन करण्यात आली आणि हा मान पहिल्यांदा जनता सहकारी बँकेला मिळाला. त्यामुळं रत्नागिरी शहरातील दोन शाखांसह पावस, देवरुख, माखजन, संगमेश्वर अशा सात शाखा सुरू करण्यात आल्या. एका अर्थानं पुण्याच्या जनता सहकारी बँकेला कोकणात व्यवसाय करण्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं चांगलं काम करणाऱ्या नागरी सहकारी बँकांना शेड्यूल दर्जा देण्याचा प्रारंभ केला. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे अशी की पहिल्या पाच बँकांच्या यादीमध्ये जनता सहकारी बँकेचा समावेश होता.
बँकेने नेहमीच आधुनिकतेची कास धरल्यानं विविध क्षेत्रात व्यवसाय संधी प्राप्त होत होत्या. त्यातूनच बँकेला एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये डिपॉझिटरी पार्टिसिपंट म्हणून परवानगी मिळाली. याही क्षेत्रात मुंबई बाहेरील डिपॉझिटरी पार्टिसिपंट परवानगी मिळालेली देशातील पहिली नागरी बँक तसंच सहकारी क्षेत्रातील पहिली बँक हा मान बँकेला मिळाला.
कोअर बँकिंग प्रणाली जशी सुरू झाली तसं अद्ययावत असं डेटा सेंटरही बँकेने सुरू केलं. अठ्ठावीस मे दोन हजार सहा रोजी एका शानदार कार्यक्रमात नामदार शरदरावजी पवार यांच्या हस्ते या डेटा सेंटरचं उद्घाटन झालं.
तसंच सहकारी बँकात अधिकृत बँकर टू स्टॉक एक्सचेंज ही बहुमान मिळवणारी ही आपली बँक आहे. बँकेतील सर्व कामकाजाचं संगणकीकरण करून दोन हजार पाचमध्ये बँकेनं कोअर बँकिंग सिस्टीमचं धोरण अंगीकारलं आहे. बँकेचे अत्याधुनिक असे डेटा सेंटर असून बँकेनं I S O nine thousand one आणि I S O twenty seven thousand one नामांकनं प्राप्त केली आहेत. बँकेने टेक्नोसॅव्ही सेवा अंतर्गत डिजिटल प्लॅटफॉर्म सेवा अर्थात internet banking, J S B EasyNet, Bhim JetPay, debit card, U P I अशा सेवा देण्यास सुरुवात केली आहे. बँकेतील सेवक प्रशिक्षित आणि सतत अद्ययावत ज्ञानानं परिपूर्ण असावेत या दृष्टीनं बँकेनं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र स्थापन केलं आहे. यास सरकार मान्यताही प्राप्त आहे. बँक व्यवसायाच्या कक्षा विस्तारित असताना अन्य राज्यात प्रवेश करताना दोन हजार बारामध्ये बँकेला मल्टीस्टेट शेड्युल्ड बँक हा दर्जा मिळाला. गुजरातमधील खेडब्रह्मा नागरिक सहकारी बँक आपण विलीन करून घेतली. दोन हजार सोळामध्ये इचलकरंजी इथल्या चोंडेश्वरी सहकारी बँकेचं विलीनीकरण करून घेऊन पश्चिम महाराष्ट्रात व्यवसाय संधी प्राप्त झाल्या. सहकारी बँकांमध्ये लाँग टर्म डिपॉझिट आणि प्रेफरन्स शेअर्स संकलन करण्यास परवानगी मिळवणारी पहिली सहकारी बँक म्हणूनही बँकेला मान मिळाला आहे.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे.
उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multistate scheduled bank.